रत्नागिरीच्या देवरुख भागात पत्रकाराला मारहाण करण्यात आले. याबाबत या पत्रकाराने पोलीस स्थानकात तक्रारही दाखल केली. एक नजर टाकूया या संपूर्ण घटनेवर. गैरसमजातून एका वार्ताहराला शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी देवरुख पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. येथील एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत देवरुख पोलीस ठाण्यामध्ये वार्ताहर संदीप गुडेकर यांनी फिर्याद दिली होती.
पक्षविरोधी ज्या म्हणजे ज्याने ज्या पक्षविरोधी केले पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षविरोधी काम केलं अशी बातमी येणार आणि ती बातमी त्याला लीक झाली म्हणून त्यानं मला तरुण भारतच्या कार्यालयामध्ये येऊन त्यानं मला मारहाण केली. आई व आई बहिणीवर त्यानं शिव्या घातल्या. संपादकावर गुन्हा दाखल करेन, तुझ्यावर गुन्हा दाखल करेन आणि तू तुझ्यावर अब्रू नुकसानाचा दावा दाखल करेन अशी मला धमकी दिली. आणि दोन.
देवरुख पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार संदीप गुडेकर नेहमीप्रमाणे वार्तालेखन करत असताना या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या विरोधात बातमी प्रसिद्ध करणार असल्याची माहिती त्याला मिळाली होती. या रागाने त्या कार्यकर्त्याने शिवीगाळ करत व जीवे मारण्याची धमकी देत देवरुख येथे मारहाण केली.
संदीप गुडेकर अं, हे यांनी तक्रार दिलेली आहे पोलीस स्टेशनला चार तीन दोन हजार सतरा रोजी. त्यांना प्रसाद सावंत नावाच्या व्यक्तीनं अं, हाताच्या थपडाने मारहाण करून शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. संबंधितावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. प्रकरणाची चौकशी चालू आहे.
या प्रकरणी या कार्यकर्त्यावर शनिवारी देवरुख पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दिवसेंदिवस पत्रकारांवर हल्ले होण्याचे प्रकार वाढतच आहेत. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ व प्रशासनातील महत्त्वाचा दुवा म्हणून पत्रकाराकडे पाहिले जाते. देवरुख येथील स्थानिक पत्रकार संदीप गुडेकर याला शिवसेनेच्या नेत्याकडून मारहाण झाल्याची घटना देवरुख येथे घडली. अशाच प्रकारे पत्रकारांवर दबाव आणण्यासाठी मारहाण करण्याच्या घटना वाढतच आहेत. कॅमेरामन मुजम्मिल जैतापकर सह विजय निकम, कोकण लाइव्ह, देवरुख.